येत्या 12 जानेवारी रोजी भारताचे पंतप्रधान हे राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटनानिमित्ताने नाशिकमध्ये दाखल होत आहेत. त्यानिमित्ताने नाशिक शहर पोलिसांनी सुरक्षेचा उपाय म्हणून ठिकठिकाणी CCTV कॅमेरे बसवले आहेत. परंतु 9 जानेवारी रोजी शरणपूर रोडवरील तिबेटीयन मार्केट येथे रात्री 7 वाजता एक महिला ही आपली गाडी पार्क करून जॉगिंग करण्यासाठी गेली असता त्यांची गाडी क्रमांक MH 04 EH 2750 या बीट कंपनीच्या गाडीची काच फोडून चोरट्यांनी त्या बॅग लंपास केली. त्या बॅगेत 10 ते 15 हजार रुपये असल्याचा दावा संबंधित महिलेने केला आहे. या प्रकरणी त्यांनी सरकारवाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दरम्यान या घटनेनंतर या वेळेला सर्व दुकाने व गजबजलेल्या ठिकाणी राजरोसपणे असे जर प्रकार होत असतील तर मग नाशिकमध्ये कार्यक्रमासाठी येणाऱ्या पंतप्रधानांच्या सुरक्षेचे काय, हा देखील गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. ज्या गाडीची काच फोडली त्या महिला एका पत्रकार संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्ष आहेत असे देखील बोलले जात आहे. या घटनेबाबत संबंधित महिलेने अधिकची माहिती दिली आहे. बघूयात सविस्तर. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी प्रकाश बागुल, नाशिक.
आम्ही या ठिकाणी तिबेटियन मार्केटमध्ये खरेदीसाठी आलो होतो. आम्ही इथे गाडी पार्क करून खरेदीला गेलो. त्यानंतर समोरील जॉगिंग ट्रॅकमध्ये आम्ही थोडं वॉकिंग करण्यासाठी म्हणून गेलो होतो. आल्यावर बघितलं तर आमच्या ड्रायव्हर साईडच्या लेफ्ट साईडची काच फोडलेली होती आणि तिथे जी माझी पर्स होती त्याच्यामध्ये काही रोख रक्कम आणि पर्समधल्या इतर वस्तू या गायब होत्या.
साधारणतः किती अमाऊंट होती त्याच्यामध्ये?
10 ते 15 हजार रुपये असावेत, तेवढे असतीलच.
गाडीचं काय नुकसान झालं?
गाडीच्या लेफ्ट साईडची काच जी आहे, ड्रायव्हरच्या साईडचं सीट, ती फुटली गेलेली आहे पूर्णपणे आणि ती आता वापरण्यायोग्य राहिलेली नाहीये.
या संदर्भात आपण पोलीस स्टेशनला काही कळवलंय का?
हो, मी ताबडतोब 112 नंबरला कॉल केला होता. त्यानुसार सरकारवाडा पोलीस स्टेशनची गाडी आली होती. दोन्ही ऑफिसर्सनी सगळं गाडीचे फोटो वगैरे काढले, चौकशी केली आणि मला रितसर तक्रार द्यायला सरकारवाडा पोलीस स्टेशनला बोलवलेलं आहे आणि मी त्यासाठी जाणार आहे. आणि विशेष म्हणजे की इथे समोरच अजून एका गाडीच्या पण काचा फोडल्याचं दिसतं आहे, ते आम्ही पाहिलं. म्हणजे एकाच वेळेला या दोन घटना साधारण घडलेल्या आहेत आणि हे कृत्य करणारे पण सारखेच असावेत असा माझा अंदाज आहे. तरी पण मला असं वाटतं की या प्रकारे जे काही सातत्याने गाडीमधनं लॅपटॉप, टॅब चोरले जातात, मोबाईल चोरले जातात, लोकांचे काही बहुमोल किमतीच्या गोष्टी, दागदागिने चोरले जातात, तर यावर कठोरातली कठोर कारवाई होणं अतिशय आवश्यक आहे. नवीन सिस्टीमच्या गाड्या आहेत, जरी त्याला लॉक आहे, सगळी सुविधा आहे, तरी काच फोडण्याची जी टेक्नॉलॉजी आहे, कारण डोर या गाड्यांची ओपन होत नाहीत, तर ही जी काच फोडण्याची हे वापरून, ट्रिक वापरून हे लोक गाडीतला अनेक चांगला आणि किमती मुद्देमाल अशा प्रकारे चोरून नेतात आणि या घटना वारंवार आपण ऐकतो, बघतो. याला आळा घालणं खूप महत्वाचं आहे असं मला वाटतं. आणि आज हा एक सामाजिक विषय म्हणून मी पोलीस प्रशासनाला आणि आपल्या सर्वांना विनंती करेल की हा फक्त माझ्याच गाडीचा आणि माझा वैयक्तिक विषय म्हणून न घेता हा पूर्ण नाशिककरांचा, अतिशय गर्दीच्या ठिकाणी सुद्धा, पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा किंवा आता इथे रस्त्यावर, ही काही खूप मध्यरात्रीची वेळ नाही, 7:30-8ची वेळ होती का खूप सुनसान होता एरिया अशी गोष्ट नाहीये. म्हणजे अतिशय रहदारीच्या रस्त्यावर सगळीकडे वाहनं सुरू आहेत, दुकानं सुरू आहेत, अशा वेळेला जर अशा घटना घडत असतील आणि इतर लोकांनी गाड्या कुठे पार्क कराव्यात, त्या गाडीच्या सुरक्षेचं काय, गाडीतल्या मुद्देमालाच्या सुरक्षेचं काय, हा प्रश्न मी सर्व समाजाच्या वतीने याला मी वाचा फोडू इच्छिते.